भारतात दूरदर्शनचं आगमन 1970च्या दशकातच झालं होतं, परंतु देशभर त्याचा विस्तार झाला तो साधारण 1983 ते 84 नंतर. त्यावेळी दूरदर्शन ही एकमेव वाहिनी होती. देशात जेव्हा जेव्हा निवडणुका असायच्या तेव्हा त्याचं वृत्तांकन आणि विश्लेषण करायला प्रणॉय रॉय आणि विनोद दुआ ही मंडळी यायची. विविध आकड्यांचं विश्लेषण करून ते प्रेक्षकांना निवडणुकांच्या खाचाखोचा समजावून सांगायचे. त्यात सेफॉलॉजी निवडणूक शास्त्र या विषयाची लोकांना ओळख झाली. याच सेफॉलॉजीतून पुढे दोन शाखा निर्माण झाल्या. पहिला ओपिनियन पोल आणि दुसरी एक्झिट पोल. हे पोल किती अचूक असतात आणि याची सुरुवात कशी झाली जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय राजकीय विश्वातील रंजक गोष्टी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. तर ओपिनियन पोल याचा अर्थ निवडणुकीच्या आधी, अगदी निवडणुकीची शक्यता नसतानाही लोकांच्या मतांचा घेतलेला अंदाज. यालाच मतचाचण्या असेही म्हणतात. या चाचण्या करताना मतदार खरे उत्तर देईलच याची शाश्वती नसते, त्यामुळे त्यांच्या चुकण्याची शक्यता जास्त असते. एक्झिट पोल मात्र निवडणुकीच्या दिवशीच मतदारांनी मतदान करून आल्यानंतर लगेचच घ्यायचा असतो. तुम्ही कोणाला मतदान केलं या प्रश्नाला सहसा मतदार खरं उत्तर देतात, त्यामुळे त्यावरून निवडणुकीचा बऱ्यापैकी अचूक अंदाज लावता येतो. मार्केटिंगच्या अनेक कल्पनांपैकी याही कल्पनेचा जन्म अमेरिकेतच झाला. तिकडे भारताच्या खूप आधी म्हणजे 1950च्या दशकाच्या सुरुवातीला निवडणुकांचं भविष्य वर्तवण्यासाठी याचा पहिल्यांदा वापर झाला. तिथे या शास्त्राला चांगलं बळ मिळालंय आणि तो एक स्वतंत्र उद्योग बनलाय. त्यामुळे अमेरिकेत तो गांभीर्याने घेतला जातो. म्हणूनच अमेरिकेप्रमाणेच भारतातही एक्झिट पोलला राजकारणात वाढतं महत्त्व येऊ लागलं. भारतात एक्झिट पोल्सचं प्रस्थ वाढू लागलं ते साधारण 1999 पासून. तोपर्यंत या पोल्सना मनोरंजन या पलीकडे फारसं स्थान नव्हतं. राजकारणात काँग्रेसचंच वर्चस्व होतं आणि त्यामुळे राजकारणात फारशी अनिश्चितता नव्हती. पण 1990च्या दशकात भाजपचं बळ सातत्याने वाढत गेलं आणि दुसरीकडे काँग्रेसेतर व भाजपेतर पक्षांची संख्या वाढत गेली. त्यामुळे निवडणूक निकालांचा अंदाज बांधणं अधिकाधिक कठीण होऊ लागलं. अशा वेळेस एक्झिट पोल हे निवडणूक निकालाचा अंदाज बांधण्यासाठी हक्काचं साधन ठरू लागले. अशातच 1999 मध्ये राष्ट्रीय लोकशाही आघाडीने म्हणजेच रालोआने विजय मिळवला तेव्हा एक्झिट पोल्सने बऱ्यापैकी अचूक अंदाज वर्तवला होता. तेव्हापासून बहुतेक राजकीय पक्षांनी त्यावर विसंबून राहायला सुरुवात केली. मगाशी म्हटल्याप्रमाणे सेफॉलॉजी हे एक शास्त्र आहे, परंतु कोणत्याही दोन मतदानाचे निकाल समान नसतात. तसंच भारतातील राजकारण पाश्चिमात्य देशांपेक्षा खूप गुंतागुंतीचं आहे. पाश्चिमात्य देशांमध्ये बहुतेक लढती केवळ दोन पक्षात असतात. देशांमध्ये प्रत्येक निवडणूक ही चुरशीची असते. तिथे सहानुभूतीची लाट किंवा अन्य एखादी लाट असा प्रकार क्वचितच असतो. हे बहुसंख्य मतदार त्यांच्या पक्षांशी दृढपणे बांधील असतात. त्यामुळे प्रत्येक राजकीय पक्षांची ठराविक मतं स्थिर असतात.
केवळ किती मतं फिरणारी आहेत याची गणना केली की निकालाचं अनुमान लावता येतं. त्यांच्या मतांमध्ये मोठ्या प्रमाणात बदल झाल्याची उदाहरणं फारच कमी आहेत, म्हणून त्यांचे अंदाज वर्तवणं सोपं जातं. मात्र भारतात परिस्थिती वेगळी आहे. भारतात एकतर बहुपक्षीय प्रणाली आहे. यातील प्रत्येक पक्षाची कोणाशी तरी युती असते तर कोणाशी छुपी युती असते. प्रत्येक निवडणुकीत मूळ मतांमध्ये मोठ्या प्रमाणात बदल होतो. शिवाय स्थानिक पातळीवरची गणितं वेगळी असतात. Vidhansabha आणि लोकसभा पातळीवर वेगवेगळ्या नेत्यांचं वर्चस्व असतं. त्यामुळे दोनपेक्षा जास्त पक्षांमधील मतांच्या बदलामुळे स्विंग फॅक्टरची गणना करणं हे एक जटिल कार्य असतं. त्यामुळे स्विंग अनालिसिसचा वापर करणं भारतात खूप कठीण आहे आणि म्हणूनच ही मूळ पाश्चात्य संकल्पना वारंवार फसली आहे. उदाहरणच द्यायचं झालं तर अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखालील मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि राजस्थानमध्ये मिळालेल्या विजयाने उत्साहित होऊन 2004 मध्ये मुदतपूर्व निवडणुका घेतल्या होत्या. एनडीएने त्यावेळेस इंडिया शायनिंगची घोषणा देऊन प्रचार केला होता. त्यावेळी एक्झिट पोल्सनी एनडीएला 240 ते 275 जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त केला होता, परंतु प्रत्यक्षात एनडीएला केवळ 187 जागा मिळाल्या होत्या. काँग्रेस व त्याच्या सहकारी पक्षांना अनपेक्षित अशा 216 जागा मिळाल्या. त्याचप्रमाणे 2021च्या पश्चिम बंगाल Vidhansabha निवडणुकीत बहुतांश एक्झिट पोल्सनी भाजपच्या विजयाचा आनंद व्यक्त केला होता, परंतु प्रत्यक्षात तृणमूल काँग्रेसने मोठा विजय मिळवत सत्ता राखली होती. हे एक्झिट पोल खरे असतात तेव्हाही त्यांची अचूकता संशयास्पद असते. उदाहरणार्थ 2014च्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत एक्झिट पोल्स आणि प्रत्यक्ष निकाल यांच्यात मोठी तफावत होती. एक्झिट पोल्सनी भाजपच्या नेतृत्वाखालील एनडीएच्या विजयाची भविष्यवाणी नक्कीच केली होती, मात्र एनडीए बहुमतापासून खूप दूर असेल असा अंदाज त्यांनी व्यक्त केला होता. एनडीएला 261 ते 289 जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला होता. प्रत्यक्षात एनडीएने 336 जागा जिंकल्या आणि एकट्या भाजपने 282 जागा मिळवल्या. काँग्रेसला ऐतिहासिक पराजयाचा सामना करावा लागला, त्याला केवळ 44 जागा मिळाल्या. तसंच 2009च्या लोकसभा निवडणुकीत अनेक एक्झिट पोल्सनी काँग्रेसला निसटता विजय मिळेल असा अंदाज वर्तवला होता, पण मतदारांनी युपीएला भरभरून विजय दिला. अगदी यंदाच्या लोकसभा निवडणुकीतही कमीत कमी 12 एक्झिट पोल्सनी एनडीएला मोठी बहुमत मिळण्याची भविष्यवाणी केली होती. यातील काहींनी तर 400 पारचा अंदाज वर्तवला होता. वास्तवात एनडीएला 293 जागा मिळाल्या, त्यातल्या भाजपला 240 जागा मिळून त्याचं एक हाती बहुमत हुकलं. याचप्रमाणे 2023 मधील छत्तीसगड Vidhansabha निवडणूक, 2015 मधील बिहार Vidhansabha निवडणूक, 2015 मधील दिल्ली Vidhansabha निवडणूक ही फसलेल्या एक्झिट पोलची काही प्रमुख उदाहरणं आहेत. नाही म्हणायला एक्झिट पोल बऱ्याचदा वास्तवही ठरलेत. उदाहरणार्थ 2019च्या लोकसभा निवडणुकीत एक्झिट पोल्सनी एनडीए पुन्हा विजयी होईल असं भाकीत वर्तवलं होतं. तसंच 2017 मधील उत्तर प्रदेश Vidhansabha निवडणुकीत भाजपच्या विजयाचा अंदाज बरोबर वर्तवला होता. अगदी आंतरराष्ट्रीय पातळीवरही ब्रिटन आणि अमेरिकेसारख्या देशांमध्ये हे एक्झिट पोल अनेक वेळा फसलेत.
तिकडच्या समाजाचं स्वरूप भारतापेक्षा कमी गुंतागुंतीचं असूनही त्यांचे अंदाज चुकलेत. उदाहरणार्थ अमेरिकेत एक्झिट पोलने 2004मध्ये जॉन केरी यांच्या विजयाचा अंदाज वर्तवला होता, पण त्यांचा पराभव झाला. अगदी यंदाही अमेरिकेत बहुतेक कल चाचण्यांनी donald trump आणि kamala harris यांच्यात निकराची लढत होईल असा अंदाज वर्तवला होता. एक्झिट पोलने दोघांमध्ये चुरस असेल असं म्हटलं होतं. प्रत्यक्षात मात्र ट्रम्प यांनी ऐतिहासिक विजय मिळवलाय. एकंदर पाहता भारतात एक्झिट पोल्सचा इतिहास संमिश्र राहिलाय. बहुतेक पाश्चात्य लोकशाहींमध्ये राजकारण आणि समाजाचं स्वरूप भारतापेक्षा खूप वेगळं आहे. शिवाय निवडणुकीची पद्धतही खूप वेगळी आहे. त्यातच सुरुवातीला प्रामाणिकपणे एक्झिट पोल घेणाऱ्या संस्थांसोबत अनेक व्यावसायिक आणि तद्दन नफेखोर संस्थाही यात शिरल्या. त्यांनी आपल्या राजकीय मालकांसाठी चक्क खोट्या मतचाचण्या व एक्झिट पोल आणायला सुरुवात केली. हे लक्षात घेतलं म्हणजे भारतात एक्झिट पोलची अवस्था एवढी वाईट का होते याची कल्पना येऊ शकते. राजकीय भाषेतच बोलायचं झालं तर एक्झिट पोल्सना जेवढा जय मिळालाय तेवढाच पराजयही वाट्याला आलाय. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन आणि रंजक घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.